अमरावतीतून मोठी धक्कादायक बातमी समोर आली आहे. तृतीयपंथीयाचा बळजबरीने धर्मांतरण करण्याचा प्रयत्न झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. अवैध आणि बळजबरीने धर्मांतरण करणारे मोठे रॅकेट अमरावतीत सक्रिय असल्याचा भाजप खासदार अनिल बोंडे यांचा आरोप आहे.
केलेला आहे. आणि ही मी आहे. त्याच्यामध्ये ही बाल समाजाची ही पण आहे.
तृतीयपंथीयांचं बळजबरीने धर्मांतरण केल्याप्रकरणी अमरावतीतील तृतीयपंथी खासदार अनिल बोंडे यांच्या कार्यालयात पोहोचले.
त्याच्यानंतर आणखी हे बघा, किंजल आहे. ही ही किंजल आहे.
तृतीयपंथीयांच्या महामंडलेश्वर आखाड्याच्या प्रमुख मा मातंगी नंदगिरी यांच्यासह त्यांच्या सहकार्याचे केले होते मुस्लिम धर्मात धर्मांतरण.
रेखा माझा चेला पाटील समाजाचीच आहे. किंजल का हा किंजल समाज
मात्र धर्मांतरानंतर किन्नर महिलांवर वारंवार अत्याचार होत असल्याने पुन्हा महामंडलेश्वर आखाड्याच्या प्रमुख मा मातंगी नंदगिरी यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी कुंभमेळ्यात विधिवत हिंदू धर्मात प्रवेश केला.
व्हॉट्सअप टाकून द्या. ही रितू आहे, ती त्यांच्या ह्याच्यातली आणि बघा, ह्या आदिवासी समाजाची आहे, हिनं पण इस्लाम कबूल केला आणि ही
मात्र तुम्ही पुन्हा मुस्लिम धर्म स्वीकारा यासाठी काही मुस्लिम किन्नरांनी हिंदू किन्नरांवर तलवार घेत हल्ला केला.
अगोदरचं नाव होतं, निंबोरा तालुका अचलपूर येथे राहणारी होती. तिचं नाव शेख मोहम्मद शेख रफीक हाजी असं करण्यात आलं.
त्यामुळे किन्नरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. अमरावती जिल्ह्यातील दोन तृतीयपंथीयांचं मुस्लिम धर्मात धर्मांतरण केल्याचा आरोप करण्यात आला.
आणि त्यानंतर या रेखाबाई नंतर त्यांना हे जाणवलं की आपल्याला मुस्लिम धर्मामध्ये राहायचं नाहीये.
त्यावरून बजरंग टेकडीवर काही दिवसापूर्वी भांडण झाले. ते धर्मांतरावरून झाले होते. एक मौलवी आहे जो अमरावती येथील किन्नरांना मुस्लिम धर्मात धर्मांतरण करून घेतले, असा आरोप खासदार अनिल बोंडे यांनी केला.
आणि आता कुंभमेळा जेव्हा झाला त्या कुंभमेळ्यामध्ये त्यांनी पुन्हा मुस्लिम धर्मामधून
धर्मांतरण न केल्याच्या वादावरून मिरची पावडर, तलवारी घेऊन आमच्यावर हल्ला केला असा आरोप तृतीयपंथीयांनी केला.
आणि ही मी आहे. त्याच्यामध्ये ही बाल समाजाची ही पण आहे. त्याच्यानंतर आणखी हे बघा, किंजल आहे.
पोलिसांनी तात्काळ हल्ले करणाऱ्या किन्नरांवर कारवाई करावी अशी मागणी खासदार अनिल बोंडे यांनी केली.
ही ही किंजल आहे. रेखा माझा चेला पाटील समाजाचीच आहे. किंजल का हा किंजल का
जनसमर्थन न्यूज, अमरावती.
आलेले आहेत, काय त्यांचा आरोप आहे, काय सांगणार?
अमरावती शहरातले हिंदू तृतीयपंथी जे आहे तर दोन हजार तेवीस मध्ये काही तृतीयपंथीयांचं मुस्लिम धर्मामध्ये जबरन धर्मांतरण करण्यात आलं. कुंभमेळ्याच्या वेळेला त्यांनी घर वापसी केली, धर्म वापसी केली. तर त्याचा राग म्हणून साबणपुऱ्यामधले असलेले मुस्लिम तृतीयपंथी एक हाजी म्हणून आहे, हाजी सोनाबाई ममताबाई, त्या त्यांनी यांच्या घरावर हमला केला, रफिक म्हणून त्या घरावर हमला केला, यांना मारण्याच्या धमक्या येतात आहे. आणि इतरही जे हिंदू तृतीयपंथी आहे त्यांना जबरीनी मुस्लिम धर्मामध्ये प्रवेश करण्याकरता धमक्या दिल्या जातात आहे, घरच्यांना मारण्याच्या धमक्या दिल्या जातात, यांच्या पाठीमागे ऑटो लावल्या जातात, मुस्लिम युवक त्यामध्ये असतात आणि त्यामुळे त्या जीवाच्या भीतीने माझ्याकडे आले. मी आता माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना अहवाल पाठवणार आहे हा, आणि पोलीस कमिशनरला सुद्धा यावर कारवाई करण्याची विनंती केली आहे. तलवारीने हमला केलेला आहे परंतु अद्यापर्यंत कारवाई झाली नाही. आणि आतापर्यंत युवक मुलींचा लव जिहाद ऐकत होतो, लँड जिहाद ऐकत होतो, परंतु हा तृतीयपंथीयांमध्ये सुद्धा हा ब बळजबरीनं धर्मांतराचं रॅकेट, मुस्लिम धर्मामध्ये धर्मांतर करण्याचं रॅकेट, जीवे मारण्याची धमकी देण्याचं रॅकेट, त्यांचे जीव जीविक जीविताला हानी करण्याचं रॅकेट हे समोर आलेलं आहे अमरावतीमध्ये आणि म्हणून याचा बंदोबस्त करण्यात यावा अशी माझी विनंती.
ठीक आहे, ओके.
नेमका काय प्रकार झाला तुमच्यासोबत आणि धर्मांतरण जबरदस्तीने तुमचं करण्यात आलेलं होतं, त्यानंतर
शॉर्टकटमध्ये सांगा.
हो.
मारहाण करण्यात आली,
हे बूम खाली करा ना तोंडात कुठे.
तर तुम्ही तक्रार केली आहे पोलिसांकडे, काय कारवाई झाली?
जय श्री महाकाल, नमो नारायण. मैं आंतरराष्ट्रीय किन्नर आखाडे की महामंडलेश्वर मातंगी नंदगिरी. तुम्हाला तर माहितीच आहे हा विषय काय चालू आहे. मला यांनी जबरन केल्यानंतरही हे मला सुखानं जगू देणार नाही. आज मी तुमच्या पुढं आहे, तुमच्या समोर आहे, मी बोलून राहिली. उद्या काही पण कमी जास्त झालं तर हे जिहादी लोक मला जगू देणार नाही. तुम्हाला माहिती आहे काही हा पूर्ण ह्या पूर्ण जो जिहादी लोक पूर्ण जबाबदार राहणार माझेवाले.
जवाबदार वो रहे.
नेमकं काय तुमच्यासोबत झालं सविस्तर सविस्तर तुम्ही सांगा ना.
नाही नाही, तुमच्यासोबत काय प्रकार झाला, कधी कधी तुम्हाला धर्म परिवर्तन तुमचं केलं, कुठे केलं नेमकं
मा
हो जरा
सविस्तर सांगा.
माझं सोळा तीन जुलैमध्ये दोन हजार तेवीसमध्ये माझं धर्म परिवर्तन केलं गेलेलं आहे आणि मी परत माझ्या धर्मामध्ये आलेली आहे.
भारी आहे यार तुझा बूम.
दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या कुंभमेळा जेव्हा झाला तेव्हा किन्नर आखाड्यात मला महामंडलेश्वर बनवलं यांनी.
इथं धर ना.
लक्ष्मीनारायण त्रिपाठी वगैरे जे आचार्य आहे आमचे, त्यांनी मला परत माझ्या धर्मामध्ये आणलं. आणि आता मी धर्माविषयी काहीतरी काम करत आहे, तिथे रोकटोक येत आहे मला की मंदिर बांधणं चालू आहे माझं, तर त्याच्यामध्ये पण मला हे मंदिर बनायचं नाही, इथं इथं मस्जिद बनवा किंवा कोणती दर्गा बनवा आमची, हे नेहमी नेहमी मला हे करत आहे. पण आज माझ्या डोक्याहून वर गेलं. यांनी एवढा माझ्या घरावर हल्ला केला. त्या दिवशी मी पण तिथेच होते आम्रपालीकडे, मंदिराची आमची पूजेची हे चालू होती तेव्हा मी मंदिरातच होते. यांनी येऊन माझ्या घरावर आ- हमला केला, मिरची पावडर आणि तलवार घेऊन मला शिवीगाळ केली, माझ्या चेल्याला मारा मारण्याची धमकी दिली आणि तलवार घेऊन जसंच मी पकडलं त्यांना, काही पोलीसवाले पण होते त्यांनी पण त्यांना पकडलं, तरी त्यांच्यावर काही कारवाई केली नाही. ते अजूनही फिरत आहे जिहादी लोक आणि अजूनही आम्हाला धमक्या आहेत.
आता काय नेमकी तुमची मागणी आहे?
आमची हीच की पोलीस प्रशासनाने ह्या याच्यावर कुठेतरी बंदीच आणावी सरकारने.
तुमचं धर्मांतरण केल्याची तक्रार तुम्ही पोलिसात केली होती का?
ठीक आहे,
मी आता केली ना त्या दिवशी पाच तारखेला नेऊन निवेदन दे दिले ना पोलिसात.
पोलिसांकडून काही कारवाई करतो किंवा काही कम्युनिकेशन झालं?
काहीच नाही.
नाही, काहीच नाही, अजून काहीच नाही. ते एक आम्हाला मारलं म्हणून आम्ही तिथे गेलो, त्यांनी एक ओसी दिली मला, त्यांच्यावर एवढं हे केलं, कारवाई केली, हे केलं, ते केलं, पण अजूनही काही कारवाई दिसत नाही. ते खुलेआम फिरतात, त्यांच्या मागं मुलं आणि आर्मीहून जो येतो ना, काय नाव आहे त्याचं, तनू, हा कमसे कम पंचवीस तृतीयपंथी घेऊन इथं येतो आणि इथं आम्हाला जबरदस्ती मारहाण करतो.
तनू.
त्याच्या पूर्ण केसेस पण जालन्यामधून पण याला असंच झालेलं आहे. याच्यासोबत ड्रग्स, गांजा, अफीम, चरस याचे पण काही गुन्हे दाखल आहे याच्यावर.
ठीक आहे.
याची पण सरकारनी पोलिसांनी ताळातर तक्रार करावी.